राम समर्थ श्रीराम. भाग बारा. इंगोलीला वामनराव नावाचा मोठा सावकार होता. त्याला त्याच्याच कुळातला एक पुरुष संबंध होऊन लागला होता. महिनाभर वामनरावाला अन्नधड खाता येत नसे. तो येहळेगावला येऊन तुकामाईंजवळ राहिला. लाकडे फोडणे, पाणी भरणे, जमीन सारवणे ही कामे त्यांनी पाच वर्षांपर्यंत केली. नंतर एके दिवशी तुकामाईने त्याच्या मुस्कटात भडकावली. त्याबरोबर तो संबंध नाहीसा झाला. वामनराव आपल्या घरी जाऊन आले वामनराव आपल्या घरी जाऊन आपले व्यवहार करू लागला. एके दिवशी तुकामाई येहळेगावाहून तातडीने निघाले आणि इंगोलीस वामनरावाकडे आले. त्याचा अंतःकाळ जवळ आला होता. दोन दिवस पोट दुखण्याचं निमित्त होऊन वामनरावाने तुकामाईंच्या मांडीवर देह ठेवला. त्यांनी त्याच्या मुलाकडून त्याचा अग्निसंस्कार नीट करवला. पण तिसऱ्या दिवशी अगदी पहाटे स्वतः तुकामाई एकटे स्मशानात गेले आणि वामनरावाच्या अस्थी गोळा करीत बसले. उजाडल्यावर मंडळी स्मशानात येऊन पाहतात तर गुरुने शिष्याच्या अस्थी गोळा केलेल्या दिसल्या. त्यांच्या प्रेमाचं सर्वांना फार कौतुक वाटलं. येहळेगावचे देवीचे देऊळ आणि मठाचे विस्तीर्ण माळवत याच वामनरावाने बांधलेले आहे. पाटोद्याच्या सीताराम पंत नावाचा नावाच्या गृहस्थाचा बापू नावाचा एक मुलगा होता. बापू मातापूरच्या देवीच्या दर्शनाला चालला होता. जाताना त्याने तुकामाईंचं नाव ऐकलं तेव्हा तो त्यांच्या दर्शनाला गेला. त्यांना पाहिल्यावर बापूच्या मनाचं समाधान झालं आणि त्याने त्यांचा अनुग्रह घेतला. त्याला सेवेसाठी येहळेगावी राहण्याची परवानगी मिळाली. तो रोज लाकडे फोडी, पाणी भरी, उष्टी काढी, देवपूजा करी आणि शिवाय तुकामाईंचे पाय दाबून देई. बापूने कितीही वेळ पाय दाबले तरी तुकामाई पुरे म्हणत नसत, म्हणून त्याला नेहमी जागरण होत. याशिवाय त्याला दोन दोन दिवस उपास पडे, कारण त्याला मठात अन्न द्यायचं नाही आणि बाहेर भिक्षा मागू द्यायची नाही. पण त्या बहादराने पूर्ण बारा वर्ष अशी सेवा केल्यावर एक दिवस तुकामाई प्रसन्न झाले. बापू देवपूजा करीत बसला होता. तिथे जाऊन तुकामाईंनी त्याच्या डोक्यामध्ये काठी मारली. तो बेशुद्ध पडला. पण ती बेशुद्धी नसून समाधी होती. त्या दिवसापासून त्याची अवस्थाच बदलली. तुकामाईंचं नुसतं नाव काढलं की त्याच्या डोळ्याला अश्रुधारा लागत. काही दिवस गेल्यावर तुकामाईने बापूला जवळ बोलवलं आणि आपण आता जाणार असं सांगून पुढची व्यवस्था आखून दिली. बापूच्याच मांडीवर तुकामाईने देह ठेवला. ते देहात असताना कृपापात्र झालेला बापू हा शेवटचा शिष्य.
वात्रट आणि टवळा लोकांशी आणि प्रापंचिक इच्छा पूर्ण करू घेऊ पाहणाऱ्या लोकांशी तुकामाई पिशाच्च वृत्तीने वागत ही गोष्ट खरी, परंतु खऱ्या जिज्ञासूबरोबर ते फार प्रेमळपणाने वागत. त्यांचं बोलणं फार गूढ असे, पण ज्याच्यासाठी ते असे त्याला ते बरोबर आकलन होई. ज्याचा त्याचा अधिकार पाहून ते योग किंवा भक्ती किंवा दानधर्म आणि तीर्थयात्रा करायला सांगत. तरी सर्वसाधारणपणे भगवंताचं नामस्मरण करा, त्याला शरण जा, त्याच्यावर विश्वास ठेवा, हेच त्यांचं पुनःपुन्हा सांगणं असे. त्यांना ढोंगाची फार चीड असून माणसानी अंतरंगाकडे ख खरं लक्ष पुरवावं असं ते म्हणत. नाम आणि संत सेवा करावी म्हणजे सर्व साधतं, हेच बहुधा सर्वांना उपदेश म्हणून ते सांगत असत. श्रीराम समर्थ. श्रीराम.